नमस्कार शेतकरी बंधूंनो, हुमणी ही बहुभक्षी कीड असून महाराष्ट्रात या किडीच्या दोन महत्त्वाच्या प्रजाती आढळून येतात. होलोट्रोकिया सेराटा माळावरील हुमणी, ल्युकोफोलिस लेपिडोफोरा नदीकाठावरील हुमणी. प्रामुख्याने माळावरील हुमणीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान आढळून येते. तर हुमणीच्या जवळपास सर्व अवस्था जमिनीखाली राहत असल्याने किडीचा प्रादुर्भाव लवकर लक्षात येत नाही. त्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे नुकसान होते. हुमणी अळी अवस्था पिकांसाठी नुकसानकारक आहे.
हुमणी ही जी आहे ती वळवाचा पहिला पाऊस झाल्यानंतर साधारणतः जून ते जुलै महिन्यामध्ये या भुंग्यांचा प्रादुर्भाव आपल्या शेतामध्ये दिसून येतो. पर्टिक्युलरली बांधावरचे जे झाड आहेत, लिंबाचं झाड असेल, चिंचेचं झाड असेल किंवा आंब्याचं झाड असेल, तर ह्या झाडांवरती जास्त प्रादुर्भाव ह्या भुंग्यांचा होत असतो आणि पर्टिक्युलरली भुंगे ह्या पानावरती आपली उपजीविका करत असतात. नर आणि मादीचं एकदा मिलन झालं की साधारणतः नर आणि मादी भुंगे साठ ते सत्तर अंडे घालतात आणि जमिनीमध्ये साधारणतः एक ते दोन फुटावरती खोलवर जाऊन ही मादी काय करते, अंडी घालते.
हुमणी किडीच्या चार अवस्था आढळून येतात. प्रौढ भुंगेरे अवस्था, हुमणी किडीची अंडे अवस्था, अळी अवस्था, कोशावस्था व योग्य वातावरण मिळाले, मान्सूनपूर्व पाऊस पडला की कोशावस्थेतून पुन्हा भुंगेरे अवस्था हुमणीची तयार होते. हुमणी अळीच्या भुंगऱ्यांचं नियंत्रण करण्यासाठी पावसाळ्यामध्ये संध्याकाळच्या वेळेला प्रकाश सापळ्यांचा वापर करण्यात यावा. कडुलिंब किंवा बाभळीच्या झाडाखाली प्रकाश सापळा लावावा. एक बल्ब लावून त्याखाली मोठ्या घमेल्यात किंवा सपाट वाफा बनवून त्यात प्लास्टिक अस्तरीकरण करून पाणी सोडावे. त्यात रॉकेल किंवा डिझेल मिसळावे. यात भुंगेरे पडून मरून जातात. एक प्रकाश सापळा एक हेक्टर जमिनीत पुरेसा होतो. प्रौढ भुंगऱ्यांचे नियंत्रण करण्यासाठी एरंड आंबवण सापळ्यांचा वापर करावा. एरंड आंबवण सापळ्यांचा वापर करून भुंगेरे आकर्षित करून नष्ट करता येतात. यासाठी पाच ते सहा लिटर क्षमतेचे मातीचे मडके घ्यावे. अधिक दोन किलो बारीक कुटलेल्या एरंड्या बिया अधिक शंभर मिली ताक व दोन ते तीन चमचे खाण्याचा सोडा घ्यावा. त्यामध्ये पन्नास ते शंभर ग्रॅम बेसन पीठ व चार लिटर पाणी ठेवून हे आंबवण तयार करावे. असे जमा झालेले हुमणीचे भुंगेरे योग्य ठिकाणी जमा करून नष्ट करावेत. खरीप हंगामात राबविलेल्या हुमणी अळीचे एकात्मिक निर्मूलन मोहिमेची काही क्षणचित्रे.
उठ रे, चल रे, उड रे, झेप घे वटुनी बळसारे. वाट पाहू दे काही दिशा, थांबायचं काय?